राज्यात अवकाळी पाऊस जरी बरसत असला तरीही पाणी टंचाई मात्र जैसे थे आहे. राज्यातील अनेक धरणांनी तळ गाठला असून जळगाव खानदेश विदर्भ सीमेवर असणाऱ्या उर्हा धरणात खूपच कमी पाणीसाठा शिल्लक असल्याचे चित्र आहे. तसेच खानदेशातील जल मिशन योजनाद्वारे विहिरीतून बोदवड तालुक्यातील गावांना पाणी पुरवठा केला जातो. लोणवाडी, धोनखेडा, शेवगा तसेच विदर्भातील दहीगाव, आव्हा बऱ्याच गावांना पाणी पुरवठा होत असतो. तसेच उर्हा धरणातून पाटाच्या पाण्याच्या कोरडवाहू क्षेत्रातील शेतकऱ्यांना शेतीसाठीही उपयोग होतो. मात्र तरीही उन्हाळ्यात मात्र मे ते जून महिन्यात नागरिकांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. उर्हा धरणात वीस टक्के पाणी शिल्लक राहिलेले आहे, तर जिल्ह्यातील धरणांमध्ये तेहतीस पूर्णांक पंचेचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. सध्या स्थितीत राज्यातील सर्वच धरणातील पाणीसाठा चिंताजनक असून उर्हा धरणातून जलसाठा वीस ते तीस टक्क्यांवर आलेला आहे. त्याचबरोबर लहान मोठ्या धरणात अल्पसा पाणीसाठा शिल्लक असल्याचे चित्र आहे. एकीकडे राज्यभर अवकाळी पाऊस धुमाकूळ घालत आहे, तर अद्यापही मान्सून सुरू होण्यासाठी काही कालावधी असताना गेल्या काही दिवसांपासून नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. Maharashtra TV twenty four करिता ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.